मी प्रभाकर रमेश हिरगोंड, ग्रामपंचायत सदस्य, रावळगुंडवाडी. सालाबादप्रमाणे 25, 26, 27 यात्रा भरणार आहे. यात्रेला सर्व येणाऱ्या सद्भक्तांना ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
मी किसन साळे, रावळगुंडवाडी सरपंच. आजपासून 3 दिवस पूर्ण यात्रा भरवण्यात येणार आहे. या यात्रेत स्वच्छता, पिण्याचे पाणी ग्रामपंचायतच्या वतीनं सोय केलेली आहे. सर्व यात्रेकरूंना ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. इरगोंडा महादेव लोगाव, माजी सरपंच, रावळगुंडवाडी. श्री महादेव देवाची यात्रा निमित्त सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. 25, 26, 27 3 दिवसाची यात्रा भरणार आहे. गावातील ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छताचे पाणी, अन्नप्रसादाची व्यवस्था सगळ्या भक्तांना केलेली आहे. एवढंच मी बोलून दोन शब्द सांगतो. धन्यवाद.
मी येराप्पा कल्लप्पा नरोटे, समाजसेवा कार्यकर्ता, रावळगुंडवाडीचे यात्रेचे निमित्ताने आजपासून जत्रा सुरू होत आहे. सर्व भक्तांना शुभेच्छा. माझं
नमस्कार. राजू हिरगोंड, सोसायटीचे चेअरमन, रावळगुंडवाडी. आजपासून महादेव देवाची यात्रा चालू आहे. श्री महादेव विकास सोसायटीकडून सर्व भक्तांना, गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. मी अप्पाराया मुरग्याप्पा अथणे, डेप्युटी सरपंच, रावळगुंडवाडी. सालाबादप्रमाणे श्री महादेव देवाची यात्रा यावर्षीही दिनांक 25पासून 25, 26, 27 या 3 दिवस यात्रा चालू होते आणि या यात्रेसाठी सर्व सद्भक्तांनी येऊन आमच्या देवस्थानच्या महादेव यात्रेचं आशीर्वाद घ्यावं ही नम्र विनंती.
नमस्कार. ನಾ ಅಶೋಕ್ ಹಿರ್ಗೊಂಡ್, ಮಾಜಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಉಪಸರ್ಪಂಚ್. ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಮಹಾಸ್ವಾಮಿಯವರ ಪದಸ್ಪರ್ಶದಿಂದ ಪಾವನಾದಂಥ ರಾವಳಗುಂಡವಾಡಿ ಊರಿನ ಶ್ರೀ ಮಹಾದೇವ ಯಾತ್ರಾ ಸಾಲಾಬಾದ್ ಪ್ರಮಾಣೆ ಈ ವರ್ಷ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಾಗ ಆಗ್ಲಾಕತ್ತೈತಿ. ಪೈಲ ದಿವಸ ಇವತ್ತು ಅಮಾವಾಸ್ಯೆ, 25 ತಾರೀಕು ಅಮಾವಾಸ್ಯೆ ದಿವಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಹಸ್ತೆ ರುದ್ರಾಭಿಷೇಕ ಹಾಗೂ ಸಂಜೆಗೆ ಡೊಳ್ಳಿನ ಹಾಡುಗಳು ಇರ್ತಾವೆ. ಅದರಂತೆ ನಾಳೆ ಮುಂಜಾನೆ ಮಹಾದೇವರ ಪಾಲ್ಕಿ ಶ್ರೀ ರಾಮಲಿಂಗ ದೇವಸ್ಥಾನ ಮೆಳ್ಳಿಚಂಡಿಗೆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಸಂಜೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ 3ಕ್ಕೆ ಊರಿಗೆ ಆಗಮನ ಆಗ್ತತಿ. ಊರಿಗೆ ಆಗಮನ ಆಗುವಾಗ ಒಂದು 20-25 ಪಾಲ್ಖ್ಯ ಮತ್ತು ಮಲ್ಕಂದ್ರಟ್ಟಿದಿಂದ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಾಳಿಂಗರಾಯ ದೇವರ ಆಗಮನ ಆಗ್ತತಿ. ಅದರಂತೆ ಇವತ್ತು ಆವತ್ತು ಸಂಜೆಗೆ ಆಗಮನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಮಹಾಪ್ರಸಾದ, ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದ ಪ್ರಸಾದ ಇರ್ತತಿ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಹಜಾರು ಭಕ್ತರ ಈ ಜಾತ್ರೆಗೆ ಬರ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಅದರ ಆವತ್ತು ಸಂಜೆ 9 ಗಂಟೆಗೆ ಕನ್ನಡ ಸುಂದರ ಸಾಮಾಜಿಕ ನಾಟಕ ಐತಿ. ಆ ನಾಟಕದ ಹೆಸರು ಬಾಳು ಮೆಚ್ಚಿ ಬಂದ ತಾಳಿ. ಈ ಸುಂದರ ಸಾಮಾಜಿಕ ನಾಟಕ ಆಗ್ತತಿ. ಅದರ ನಂತರ ಮೂರನೇ ದಿವಸ ಮುಂಜಾನೆ ವಜನ್ ಉಚ್ಚಳಿಸೋದು, ದೊಡ್ಡ ಗುಂಡ್ಕಲ್ಲ, ಹಿಡ್ಕಿ ಕಲ್ಲ ಇವತ್ತನೇ ಎತ್ತು ಸ್ಪರ್ಧಾ ಇರ್ತತಿ. ಈ ಸ್ಪರ್ಧಾದಾಗ ಕರ್ನಾಟಕ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಪೈಲ್ವಾನ್ರು ಬರ್ತಾರೆ. ಸ್ಪರ್ಧಾ ಅಗದಿ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಪಾರ್ಪಡಿಸ್ತತಿ. ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಯೋಗ್ಯ ಬಕ್ಷೀಸ್ ಕೊಡ್ತೀವಿ. ಇದರಂತೆ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನ ಕಮಿಟಿ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ನೋಡ್ತತಿ. ಅದು ಹಾಗೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಭೀ ಈ ಊರಿಂದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಮಾಡ್ತತಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರ ಲಾಭ ತಗೋಬೇಕಾಗಿ ನಮ್ರ ವಿನಂತಿ.
नमस्कार, मी ईश्वर पाटील, ग्रामपंचायत सदस्य, रावळगुंडवाडी. आज रावळगुंडवाडी गावात 26, 25, 26, 27 असे 3 दिवस महादेव देवाची यात्रा भरणार आहे. त्या यात्रेसाठी शोभा वाढवण्यासाठी 3 दिवस कार्यक्रम असते यात्रेची. पहिल्या दिवशी अमावस्याच्या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून आपले अभिनव राचोटी शिवाचार्य महास्वामीजी गोकाक व शिवबसव शिवाचार्य महास्वामीजी तिकोटा यांच्या अमृत हस्ते रुद्राभिषेक कार्यक्रम होतो. आणि त्याच दिवशी रात्री 9 वाजता मदालसव ओव्याचे गाणे असतात. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी 26 तारखेला सकाळी 8 वाजता पालखी मिरवणूक व रामलिंग तीर्थास प्रयाण होतो. आणि दुपारी 3 वाजता 21 पालख्यांचे आगमन होतं आपल्या गावात. आणि त्याच आगमनाने आणि रात्री 9 वाजता एक सुंदर सामाजिक नाटक आपल्या गावातील नाटक आहे. नाटकाचं नाव आहे मानक्कागी मांगल्य त्यागा. त्यासाठी पण भरपूर लोक या नाटक बघण्यासाठी येतात. आणि तिसऱ्या दिवशी शुक्रवारी 27 तारखेला सकाळी 8 ते 9 वाजता श्रीफळ निलावाचा कार्यक्रम असतो. श्रीफळ निलावाचा कार्यक्रम झाल्यानंतर 9 ते 12 वाजेपर्यंत वजन उचलणे, पोती उचलणे असे पार उचलण्याची स्पर्धा घेण्यात येतात. स्पर्धकांना व कलावंतांना योग्य तो बक्षिसाची वाटप करण्यात येते आणि स्पर्धेमध्ये 3 विजेत्यांची निवड करण्यात येणार आहे. दुपारी 3 वाजता त्याच दिवशी 21 पालख्यांचे मिरवणुकीने निरोप दिला जातो. हे वरील सर्व कार्यक्रमांचा आपण कलावंतांनी व भक्तांनी लाभ घ्यावा असं मी या ग्रामस्थांना विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.